कृष्णाबाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार सहा साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल तसंच एच डी पी पाईप ठिबक सिंचन तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग बिबवणे तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्त्यात वीस चौऱ्याऐंशी चोवीस चला रे चला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये विधीमंडळाचे सभागृहा दा दहा मिनिटांसाठी थांबवण्यात आलं कारण का दिशा सत्ताधारी पक्ष अधिक आक्रमक झाला होता काय नेमका मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा साल्यांच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक अफिडेव्हिट दिलेला आहे पेटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या अनुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्मान्य अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र म्हणून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात ता लगे तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नावं दिशाशाल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे की ह्यांनी माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर आले झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंटप्रमाणे अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच ह्या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री आमचे योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवलेली आहे ठीक आहे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केसची माहिती आहे हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे त्यांच्याकडे जाऊन सादर करावं माहिती द्यावी बरोबर तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिलं त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मलाकडे तर ती माहिती मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनल चालवता ह्याच्यावर माझा आक्षेप आहे कारण का तुम्ही पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये टीच्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये चिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो सिमाजी आढाव ना आढाव चिमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कवर अप करण्यामध्ये मदत झालं करत होता तर मी एवढेच पत्र लिहिलेलं की बा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणासाठी बोलवत आहे तो जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही जाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे जेणेकरून तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आणि टीआरपी वाढवणार नेहमी सारखं मागणी अशी पहिलं अटक करा आणि मग कारण का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा ह ना थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष शाळाचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय बोलायचं हे आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता त्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की के बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं कुठलं कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला हो झाला किंवा कोणावरही होईल पहिल्यांदा पहिल्या त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगं अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या तिच्या वडिलांनी दिशा आल्याने मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहांनी गृह खात्याच्या मा राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतील कायदा आहे कायद्यानुसार तिथे आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही फाइल तर बाजून साठवून ठेवा योगेश कदमजी ना विचारा तुमच्या जवळचे आहेत स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपला देश आपला कायद्यानी चालतो आणि कायद्या अनुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते पण माता भगिनींबद्दल आ, माता भगिनींबद्दल आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील कला ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे के सलन काफी आम्हाला सब लोक का मुद्दा इतना ही था हमारे अमित साटम जी जो हमारे एमएलए है बीजेपी के उन्होंने ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कि कल दिशा सालियान के पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल एफिडेविट पटिशन दाखिल किया है उसके अंदर जो उन्होंने नाम लिए हैं तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का आ, गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए इतनी भूमिका सभागृह ने सरकार के सामने रखी है एसआईटी को लेकर जो जो अभी को आप दो एक साल का प्रश्न वापस पूछ रहे हैं आप लोग को जब भी जब याद आता है जब भी जब आपको कोई बोलता है वैसे वैसे आप लोग हम लोग को सवाल पूछते है मैं एक साल पहले जब एस आई गठन हुई थी तभी ही मैंने बोला था कि ये एक चिमाजी आडाव नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवर अप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूम है उसको एस आई में मत रखिए ऐसे मैंने खुद मुंबई सीपी को औरने को अन्य लोगों को पत्र लिखा था अब उस बारे में अगर आपको लेट मालूम हुआ तो मेरी गलती नहीं जी, है सबसे बड़ा सवाल ये की सीबीआई की है हाई लेकिन आपके सरकार को इतनी पावर है कि आप लोग इसको एट अर्जेंट आप सीबीआई की मांग कर सकते हो सीबीआई जांच कर सकती है तो क्या आप कोर्ट का आदेश का वेट करेंगे कि खुद ही सरकार ऑर्डर करेगी सीबीआई वो अभी हमारे का सरकार के प्रमुख क्या निर्णय लेते हैं वो आप उनको पूछना चाहिए आरोप काफी गंभीर है रेप रेप के बाद चार्जेस में आप कह रहे हैं कि पहले उनको गिरफ्तार किया जाए क्योंकि सुप्रीम कोर्ट का कानून वैसा कहता है सुप्रीम कोर्ट का जजमेंट है जिसके ऊपर भी रेप का चार्ज हो आरोप हो उसको तुरंत पहिले अरेस्ट और फिर चाहिए इन्क्वायरी भर देशभर ऐसा ही कानून आहे एक व्यक्ती केले तो कानून बदल नहीं सकते ना हां कारण का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो तेच दिशा साल्यांच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर हो। आता नैतिकता किती आहे या आम्हाला लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलो आहे नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा अशा आधी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असं का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे तर बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत चला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा साल्याला ओळखतो की नाही ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणणे वारंवार आरोप होत आहेत दोन तीन वर्षापासून आरोप होत आहेत आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाही आहे आपल्या घरातली एक मुलगी तिच्यावर अत्याचार होऊन खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करत आहे त्यांच्या राज तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे वाले कधी नेहमी तावा तावानी बोलणारे भास्कर जाधव पळवत होते आमचे सुरेश सुनील प्रभूजी कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बाकीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात काय येऊन सांगा ना का नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं बोलतोय दिशा साल्यांचे वडील खोटं बोलतात सांगून टाका विषय क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू आय डोंट बिलीव्ह इट्स द फॅक्ट दॅट इज समथिंग दॅट आय नीड टू बी प्रूवन रॉंग अबाउट वाय वाय वॉज अय वॉज अ डिफरन्स इन द पोस्टमॉर्टम रिपोर्ट यस्टडे हर पिक्चर्स वाय डिस्प्ले एव्हरीवेअर अकॉर्डिंग टू द पोस्टमॉर्टम रिपोर्ट शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम द टॉप ऑफ द बिल्डिंग शी फेल डाऊन शी हॅड क्रॅक्स ऑन अ स्कल शी हॅड इंजरी मार्क्स ऑन अ फेस ऑल अपर सर द पिक्चर्स वाय वन द इंजरी मार्क्स ऑन द फेस इफ शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम हा वॉज सर्टन कवर अप दॅट वॉज डन इफ लॉट मोस्ट ऑफ यू वर्क कवरिंग ड्युरिंग दोज टाइमो यू मस्ट यू मस्ट बी रिमेंबरिंग फॉर सेवन टू टू डेज सीबीआय वॉज नॉट अलाउड टू कम एन दे वॉर स्टॉप ॲट द एअरपोर्ट

तो मुझे ऐसा लगता है कि अगर फ्री एंड फेयर अगर इन्वेस्टिगेशन होना हो एस का तो उन्होंने जो कोई कलंकित लोग है उनको उधर रहना बराबर नहीं है ना उनको जी, कौन बड़े लोग अभी और तीन तीन नाम उसके पिताजी ने लिए आदित्य ठाकरे सूरज पंचोली उसके पिताजी ने नाम लिए तो भी आप बोलते कौन मास्टर है कौन होगा मास्टर कौन होएगा ना आज क्यों सेल यस्टरडे द फादर है टेकन नेम्स अब और आपको क्या चाहिए प्रूफ उसमें ना नितेश राणे ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने ना नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है देन चेजिंग मी और चेजिंग हस यू शुड फाइंड वेरी इजी वेरी आदित्य ठाकरे वाई इज इज नॉट आंसरिंग फ्राम लास्ट नाइट वाई इज नॉट कमिंग इन फ्रंट ऑफ द प्लिक वाई इज इन द उद्धव ठाकरे फैमिली कमिंग आउट एंड सींग ये मेरे बेटे के ऊपर जो एलिगेशन लगे है ये गलत है क्यों नहीं हम लोग को रौंग, रौंग कर रहे आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाल में जाइए रानी का बाग है वहाँ हम गलत जगह ढूंढते हैं इसलिए आपको मिलता नहीं है आदमी इस मुद्दे पर कहीं आदमी नहीं मतलब ठाकरे

वो क्या कर रहे थे पेड़नेकर तीन किशोरी पेड़नेकर किसके पार्टी की मेयर है थी उद्धव तो जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे बेटे को बचाओ इसमें खुद नारायण राणे साहब को फोन किया था दो एक नहीं दो बार किया था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप लगाई थी पूचे राणे साहेब को राणे साहेब ने ऑन रेकॉर्ड काय आहे का बेटा भेटाव सर, सर आता आदित्य ठाकरे दिली आहे काय हे सगळं प्रकरण जे आहे ते आम्ही कोर्टात पाहू असं आदित्य हो चांगली गोष्ट आहे ना कोर्टातच पाहायची आहे आम्हाला नका उत्तर देत बसू तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचंय कोर्टात सांगा कोर्टात सांगा किंवा दिशाशाल्यांचे वडील पण आता खोटं बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलताय सांगून टाका कोर्टात आम्हाला काय चालना बाबा उद्धव अरे बाबा हा जुना विषय आहे तुमचा अभ्यास फार बेकार आहे एकदम अवघड विषय आहे मुद्दा असा आहे उदय राणे साहेबांना जेव्हा तुला माहिती आहे मालवणी पोलीस स्टेशन मध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही दोन मुलं आहेत माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑल रेकॉर्ड सांगितलं होतं राणे ना, नारायण राणे साहेब पण बोलतील याबद्दल आदित्य ठाकरे आता परत एक वर्षाने परत विचारणार का तू आदित्य ठाकरे आता राजभवन झालं राजभवनामध्ये प्रतिक्रिया देत होते राजभवनाच्या बाहेर ते म्हणतात की पाच वर्ष अगोदरची घटना आहे सातत्याने घटना पाच ची असून देखील पंचवीस वर्षाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन सांग ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतो आठ जूनला तू कुठे होतास होता कॉल रेकॉर्ड दाखव मोबाईल टॉवर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शट केस आहे ओपन अँड शट केस आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका